स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि प्रबोधनाला उपस्थित असलेल्या सर्व स्वामी भक्तांना माझे कोटी प्रणाम आणि त्यांच्या अंतःकरणात असलेल्या स्वामींना माझे कोटी प्रणाम. आज धनुरास आहे. आता धनुरास जी राशीचक्रामधली ही नववी रास आहे. तर नववी रास असल्या कारणाने ह्याच्या संदर्भात कसं आहे, म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे आकाशात आपण जर बघितलं तर पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या रेषेवर आकाशाचे आपण 30 अंशाचे 12 भाग केले. 30 अंश 30 अंश 30 अंशचे असे 12 भाग जर आपण केले तर ही धनुरास नवव्या भागावर येते. म्हणून ही राशी कुंडलीत 9 या आकड्याने दाखवतात. मूळ नक्षत्र पूर्व आषाढा ही संपूर्ण नक्षत्र धनुमध्ये येतात. उत्तर आषाढा नक्षत्र 4 पैकी पहिलं चरण या नक्षत्र राशीमध्ये येतं. आता ही रास जी आहे ही अग्नितत्वाची रास आहे, द्विस्वभावी रास आहे. काही संतापी, काही संयम, सात्विक, अध्यात्माची ओढ, आशावादी, परोपकार वृत्ती, दिलदारपणा, न्यायीपणा, उदारपणा, समाजसेवा करण्याची वृत्ती या गोष्टी त्यात दिसून येतात. आता धनुराशीचा स्वामी गुरु असल्यामुळे साहजिकच गुरुचे सर्व गुणधर्म बऱ्या प्रमाणात धनुराशीत दिसून येतात. गुरुच्या दोन राशी आहेत, एक धनु आणि दुसरी मीन. तर धनुराशीत ह्या सर्व गोष्टी दिसून येतात. धनुरास ही न्यायप्रिय सांगितली, धार्मिक कार्याची आवड असणारी, तत्वज्ञानाचा प्रसार करणारी रास आहे. ज्याचा कोणाची धनुरास असेल त्याने नीट लक्ष देऊन ऐकायचं, किंवा ज्याचं लग्न धनु आहे, पुन्हा एकदा सांगतो, ज्याचं लग्न धनु आहे किंवा रास आहे त्या व्यक्तींना ह्या गोष्टी उपयुक्त होतात. कुंडलीमध्ये नुसत्या जन्मराशीनुसार स्वभाव ठरत नाही, तर राशीबरोबर लग्न सुद्धा महत्वाचं असतं.
तत्वज्ञानाचा प्रसार करणारी राशीस्वामी गुरु असल्यामुळे ही जेवढी कणखर आहे तेवढी निसर्गतः शिस्तप्रिय, नीतिमान, सदाचारी, प्रेमळ, दयाळू, न्यायी, कर्णकठोर अशी आहे. वरील चार सारे गुणधर्म थोड्या बहुत प्रमाणात धनुराशीच्या लोकांमध्ये दिसून येतात. धनु ही रास धार्मिक प्रवृत्तीची रास आहे. राशीला तत्वज्ञान, अध्यात्म, उपासना, भक्तिमार्ग यांची आवड असते. त्यामुळे राशी संत, प्रवचनकार, कीर्तनकार, धार्मिक वक्ते, लेखक, ज्योतिषी, शिक्षक, धर्मप्रचारक, तत्वज्ञ सारे लोक येतात. मी तुम्हाला सांगितलं की कोणकोणते नक्षत्र त्यामध्ये येतात. धनुरास शुभग्रहांनी युक्त किंवा दुष्ट असेल तर व्यक्ती कनवाळू, दृष्ट, दुष्ट नाही, दृष्ट असेल तर अशा व्यक्ती कनवाळू, दानधर्म करणाऱ्या, उत्तम निर्णय क्षमता असणाऱ्या, न्यायी प्रवृत्तीच्या, सर्वांना सोबत घेऊन जाणाऱ्या असतात. ह्या राशीचे लोक किंवा ह्या राशीवरती जन्माला आलेले लोक थोड्या फार प्रमाणात फटकळ असतात, परंतु निष्पक्षपाती असतात. धनुरास जरी गुरुची असली तर ही अग्नितत्वाची रास असल्यामुळे अत्यंत आक्रमक स्वरूपाची रास आहे. या धनुराशीत मूळ नक्षत्र असल्यास व्यक्ती उग्र होतात. ही लोक सहजपणे नमतं घेण्याची प्रवृत्ती ठेवत नाहीत. अतिस्पष्ट वक्तेपणामुळे कधी कधी धनुराशीच्या लोकांचा बराच किंवा धनुराशीच्या लोकांचे बराच नुकसान होते. तर धनुराशीच्या व्यक्तींना कामधंद्याच्या ठिकाणी अति नीतिमत्तेमुळे वादाला समोर जावं लागते किंवा अडचणीत येतात. सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची खूबी जरी धनुराशीकडे असली तरी मीन या गुरुच्या दुसऱ्या राशीतकी नाही. पुढे भृगुऋषी म्हणतात, हे दिसायला कसे असतात? बळकट असतात, उंच असतात, बांधे सूद असतात, लांब मान, डोके उंच, लहान कपाळ, लहान सॉरी डोके उंच लहान असते, कपाळ रुंद असतं, चेहरा त्रिकोणी किंवा लांब गोल असतो, स्थूल शरीर असतं, भुया दाट असतात, डोळे बदामाच्या आकाराचे तेजस्वी असतात, गाल रुंद, नाक मोठे, चोचीसारखे असते, खालच्या ओठाची आतली बाजू जाड दिसते, दात मोठे असतात, वर्ण गौर असतो, हनुवटी टोकदार असते. द्विस्वभावी राशी असल्याने दोन प्रकारची माणसं जन्माला आलेली आहेत.
आता ह्या लोकांना दाढी कमी असते, यांचा चेहरा घोड्यासारखा थोड्या प्रमाणात दिसतो. आता ही लोक जी आहेत ही गुरुच्या राशीच्या प्रभावाखाली येत असल्यामुळे, गुरुच्या प्रभावाखाली येत असल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये पुष्कळ घटना वेगळ्या घडत असतात. या लोकांचं पहिलं अक्षर जर आपण बघितलं म्हणजे धनु लग्नावरती जन्मालेल्या व्यक्तीचं ए ओ भा भी भू भ फा ढा मे असे अक्षरांपासून त्यांचं रास सुरू होते. ही राशी खूप खुल्या विचारांची असते आणि खुल्या विचारांची असल्या कारणाने हे सहजपणे जीवनाचा अर्थ समजून घेतात. या लोकांना रोमांच आवडतो, बेधडक, आत्मविश्वास असलेली, महत्वाकांक्षी, स्पष्ट वक्ती असे हे लोक असतात. त्यांच्या मतानुसार म्हणजे धनु राशीच्या धनु लग्नाच्या लोकांच्या मतानुसार त्यांनी पारख केलेली असते असेच ते जवळ मित्र ठेवतात आणि मित्रांची संख्या कमी असते. या राशीच्या मुली जर असतील तर इतरांवर विश्वास ठेवताना 4 वेळा विचार करतात, सहज कोणाशी त्या मैत्री करत नाहीत. त्यांना करिअर महत्वाचं असतं, जोडीदारपेक्षा करिअर महत्वाचं असतं. आता धनु राशीची लोक उत्तम वक्ता असतात, तसे श्रोता सुद्धा असतात. ही लोक खुल्या मनाने आणि प्रामाणिकपणे व्यवहार करणारे असतात, त्यांना ती आवड असते. तसंच द्विस्वभावी राशी असल्या कारणाने यांची मनस्थिती द्विधा असते, कारण मग निर्णय घेताना त्यांना खूप वेळ लागतो, करू की नको, करू की नको, करू की, द्विस्वभावी राशी असल्यामुळे आणि अशा वेळी त्यांना खूप निर्णय घ्यायला वेळ लागल्यामुळे त्यांचं नुकसान होतं. ही लोक कोणाच्याही कामधंद्यामध्ये ढवळाढवळ करत नाहीत. त्यांना जे सुख प्राप्त होतं ते स्वकष्टाने मिळतं, वडिलोपार्जित नाही. धनु ही पुरुषप्रधान विषम संख्या असलेली रास आहे किंवा लग्न आहे.
या नोकरीच्या निमित्ताने ह्या व्यक्ती मोठ्या पदावरती काम करतात, एक विश्वस्त असतात. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, शिक्षक, गणितज्ञ, अकाउंटंट, इन्कम टॅक्स सल्लागार असे अनेक वेगवेगळे ते अधिकारी ते बनू शकतात. त्यांचा स्वभाव कसा असतो? तर धनुराशीचे लोक शौर्य गाजवणारे, स्वामीनिष्ठ, उमदेपणाने उठून दिसतात. बुद्धी आणि गती यांचा सुरेख संगम या राशीमध्ये आपल्याला जास्त दिसून येतो. सज्जन वृत्तीची, महत्वाकांक्षी, त्यागी वृत्तीची, प्रेमळ, कलोपासक, दिलदार, न्यायप्रिय अशी ही द्विस्वभावी असलेली रास म्हणजे धनु. पण धड सोड वृत्ती हा त्यांचा ड्रॉबॅक. वैचारिक अस्थिरता, अविचार प्रवृत्ती, चंचलता यासारखे दुर्गुण या राशीमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येतात. सतत नाविन्याची आवड असणारी व सात्विक वृत्तीच्या पण तेवढ्याच तापट स्वभावाच्या व्यक्ती दिसून येतात. प्रचंड धाडस आणि कर्तृत्व हा या राशींचा पिंड आहे. इतरांना सामावून घेण्याची, समजून घेण्याची वृत्ती यांच्यात असते. धर्मप्रिय, बुद्धिमान, प्रतापी, विद्वान असतात. शिक्षणात विशेष प्रगती करतात. राजकीय मान सन्मान त्यांना मिळतो. समाज, कुटुंबात मोठे स्थान असते. देवावर प्रचंड विश्वास असतो. भाग्यवृद्धी करता ते प्रयत्न करत असतात. दृढशील असतात. धनुराशीचे लोक राजकीय क्षेत्रात जर गेली तर ते मंत्री पदापासून मुख्यमंत्री पदापर्यंत जाऊ शकतात. तसेच कला क्षेत्रामध्ये संबंधित या व्यवहारात धनुराशीचे महत्वाचे योगदान असते. नाटक क्षेत्रामध्ये धनुराशीचे लोक जास्त आढळून येतात. बँकिंग क्षेत्रामध्ये आढळतात. त्यानंतर फूड इंडस्ट्रीमध्ये सुद्धा ही लोक जास्त प्रमाणात दिसून येतात. आता धनुराशीत रवीचे उत्तर आषाढ नक्षत्र असल्याने काही प्रमाणे व्यक्ती सरकारी, निमसरकारी क्षेत्रात किंवा प्रशासकीय अधिकारी म्हणून खूप नाव कमवतात. धनुराशीच्या कर्मस्थानात कायम कन्या रास येते. ही बुधाची रास असून बुधा संबंधित उद्योग व्यवसाय सुद्धा धनुराशीच्या व्यक्तींकडे दिसून येतात. टेलिकम्युनिकेशन, पर्यटन उद्योग धनुराशीचे लोक करताना दिसून येतील किंवा धनुलग्नावाले करताना दिसून येतील.
धनुराशी व्यक्तींना कर्माचा स्वामी बुध आणि राशी स्वामी गुरु या दोन्ही ग्रहांचा बुद्धीशी प्रबोधनाशी संबंध असतो. त्यामुळे ते बौद्धिक क्षेत्रात खूप जोडले जातात आणि त्यामुळे प्रबोधनकार, शिक्षण तज्ज्ञ, शिक्षणाधिकारी अशा पदांवर ते जास्त धनुष्य लग्नाचे किंवा धनुराशीचे लोक दिसून येतात. धनुराशींच्या लोकांचे शिक्षण संस्था, कॉलेजेस तुम्हाला आढळून येतील. कर्मस्थानात कन्या रास असून द्विस्वभावी वृत्तीची व तिचा स्वामी बुध हा सुद्धा द्विस्वभावी वृत्तीचा असल्याने धनु व्यक्ती एका व्यवसायात किंवा एकाच नोकरीत काही कधीही टिकत नाहीत. त्यांचे एकापेक्षा जास्त उद्योगातून करिअर घडलेले असते. नोकरी करत असून सुद्धा ते पार्ट टाइम उद्योग करणारी व्यक्ती आहे. एकाच नोकरीत किंवा एकाच व्यवसायात आपले करिअर करण्याची त्यांना इच्छा कधीच नसते. धनु राशी येणाऱ्या नक्षत्रांचा नक्षत्र स्वामींचा प्रभावाचा विचार जर आपण केला तर नोकरी सांभाळून व्यवसायही करणारी धनुरास आहे. पण ही लोक व्यवसायात बुद्धीच्या क्षेत्रात खूप पुढे जातात, खूप पुढे जातात. ही अतिशय हुशार अशी बुद्धिमत्तेच्या बाबतीत ही रास आहे. राग लगेच येतो, पटकन राग येतो, कोणी बोललं की डोळ्यात पाणी येतं, राग येतो, चिडचिड करतात, खर्चिक पण असतात, खूप अभिमानी असतात. आणि जर ते कोणा शत्रू असेल तर तो शत्रू त्यांचा महान शत्रू असतो. अतिशय त्यांचं खासियत म्हणजे हसमुख मजाकीय वृत्तीचे ते लोक असतात. विनोद करणं आवडत असतं, मस्त की छानपैकी जीवन जगायला त्यांना आवडतं. त्यांचे नाते हे कधी भावूक असतं, कधी कठोर असतात. अशा पद्धतीने ही रास जी आहे धनुरास, ही अतिशय छान पद्धतीने आपलं जीवन हे करत असते. आता याचं चिन्ह जर बघितलं आपण तर राशी चिन्ह काय आहे, काय दिसतं? अर्धा अश्व आणि अर्धा मनुष्य, आणि तो पण धनुष्यबाण घेतलेला, बरोबर? म्हणजे त्या राशीच्या चिन्ह जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला काय दिसून येणार आहे? ही रास कशी आहे? अर्धा अश्व आणि अर्धा मनुष्य, आणि तो पण धनुष्यबाण घेतलेला आहे. म्हणजे त्यांची प्रवृत्ती जी आहे, फोकस असते, शक्ती त्यांची असते, ती खूप काम करणारी असते. चिकट वृत्तीचे लोक असतात.
आणि दोन स्वभाव त्यामध्ये, एक मनुष्य आणि एक अश्व, अशा त्या दोन द्वि व्यक्तिमत्व त्यामध्ये दिसून येते. अश्वासारखी चिकाटी, ताकद, धावपळ करण्याची वृत्ती आणि तो मनुष्य आहे जो धनुष्य घेतलेला आहे त्याचं ध्येयावरती लक्ष असलेली व्यक्ती, अशी ती राशीचं वैशिष्ट्य आपल्याला तिथं दिसून येतं. आता म्हणजे पुष्कळ जणांनी तात्विक आणि बौद्धिक रास म्हणून तिला मांडलेलं आहे. ही रास जी आहे तात्विक आणि बौद्धिक आहे. ही लोक कधी कम्फर्ट झोनमध्ये राहत नाहीत. हे कम्फर्ट झोनमधून बाहेर येत असतात काय, त्यांना आवडतं, कम्फर्ट झोन आवडत नाही त्यांना. तर ही नातेसंबंधामध्ये ही रास कशी आहे, उत्कट असते, रोमॅन्टिक असते, प्रामाणिक असते, मोकळी असते. त्यांची नाते नेहमी ताजे ठेवतात, ते कधीच नात्याला शिळवू देत नाहीत, रोमांचकारी ठेवतात, ताजं नातं राहतं त्यांचं कधीच. धनुराशीच्या लोकांना वचनबद्धता फोबिया असू शकतो, ते वचन द्यायला घाबरतात. ते इतरांच्या स्वातंत्र्याची आणि स्वतःच्या स्वातंत्र्याची कदर करणारी अशी नातेसंबंध जपणारी रास आहे. म्हणजे आपल्या पार्टनरचं पण स्वातंत्र्याचं कदर करतात आणि स्वतःच्या स्वातंत्र्याला सुद्धा ते गदाणू देत नाहीत. आशावादी दृष्टिकोन असल्या कारणाने हे खूप सकारात्मक दृष्टिकोन पुढे जात असते, पण कधी कधी ही समस्याग्रस्त होतात आणि नकारात्मक गुण त्यांच्यात खूप भरले जातात. जोखीम घेताना ते घाबरतात, त्यांना पटकन कंटाळा येतो. स्वतःसाठी किंवा व्यावसायिक जीवनामध्ये ते वचनबद्ध कमिटमेंट ते पाळत नाहीत. कमिटमेंटची त्यांना भीती वाटते. ते कायम करिअरमध्ये भरभराट करतात. जिथे ज्ञान, कल्पना ते इतरांबरोबर शेअर करण्यात मास्टर असतात. नैसर्गिक उद्योजक असतात. खूप छान मार्केटिंग आणि छान मॅनेजमेंट करण्याचं त्यांचं हे असतं, स्किल असतं त्यांच्याकडे. म्हणजे उद्योजक चांगले बनतात, क्रीडा समालोचक सुद्धा चांगले बनतात ते. तर अशी ही जी रास आहे ही धनुरास, ह्या धनुराशीबद्दल आपण ऐकलं तर स्त्रिया कशा असतात?
तर धनुराशीच्या स्त्रिया या त्या एकदम छान अशा कमी मध्यम उंचीच्या आणि आवाज अतिशय मनभावक, मनमोहक असा त्यांचा आवाज असतो. ऊर्जावान असतात. शरीर सुडौल ठेवणार त्यांचा कायम भर असतो, व्यायाम करत असतात, आशावादी असतात, सत्यवादी असतात, आदर्शवादी असतात आणि चेष्टेखोर सुद्धा असतात. ते दुसऱ्यांच्या गोष्टी ऐकण्यापेक्षा अनुभवातून शिकणं त्यांना खूप आवडतं या महिलांना. आणि ह्या महिला खूप जिज्ञासू असतात, मल्टीटास्किंग असतात. मल्टीटास्किंग म्हणजे अनेक कामं ते एका वेळी करण्याची क्षमता त्यांच्याकडे असते. आकर्षक असतात, जीवनाचा ते आनंद घेत असतात. तसंच ते अतिशय संवेदनशील पण असतात. या राशीच्या महिला नेहमी खरं बोलतात आणि असं खरं बोलतात की समोरच्या दुःख झालं तरी चालेल, एवढं खरं बोलतात. समोरच्याचं मन दुखलं तरी चालेल, मन तुटलं तरी चालेल, पण ते खरं बोलणार. तसंच ह्या महिला दूरदर्शी असतात, न्याय निवाडा करण्यात पण त्या मास्टर असतात. आणि ह्या स्त्रिया कायम घाईघाईतच दिसतात, बोलताना घाई, काम करताना घाई, बाहेर जाताना घाई, सर्व ठिकाणी घाईघाईतच दिसतात. म्हणजे तुम्हाला जाणवेल लगेच कशा घाईघाई करण्यास ती दिसली तुम्हाला लक्षात येईल की ही धनुराशीची आहे. अतिशय जबाबदार स्त्रिया, विश्वसनीय अशा स्त्रिया, सर्वच राशीच्या म्हणजे राशीच्या व्यक्तींना म्हणजे ते महत्त्व देणाऱ्या अशा स्त्रिया असतात. प्रत्येक नातं ते सांभाळतात, प्रत्येक नातं ते सांभाळतात, सर्वांवर प्रेम करतात, कोणालाही दुखवत नाहीत. पण त्याचबरोबर त्या अधिक कधी कधी त्या अव्यवहारिक सुद्धा वागतात. त्यांना त्यांचा जोडीदार असा हवा लागतो की त्यांची स्तुती करणारा. त्यांच्या नवऱ्यांनी त्यांच्या जोडीदारांनी त्यांची स्तुती केली त्यांना खूप आवडतं.
हे अतिशय छान प्रामाणिक मित्र पण असतात. मैत्रीमध्ये ते अतिशय समर्पित असतात, खूप चांगले मित्र असतात, त्या प्रामाणिक असतात आणि त्या चांगल्या इमोशनल काउन्सिलर असतात. छानपैकी काउन्सिलिंग करणं किंवा लाईफ कोच या त्या उत्कृष्ट असतात. प्रचंड आशावादी दृष्टिकोन या महिलांकडे असतो. अतिशय त्यांचा व्यावसायिक दृष्टिकोन म्हणजे अतिशय व्यावसायिक दृष्टिकोनाचे असतात, आशावादी असतात, उदार असतात आणि काम ज्या ठिकाणी काम करतात ना त्या ठिकाणचं वातावरण जिवंत ठेवतात ते. मरगळ येऊ देत नाही, चिडचिड येऊ देत नाही, उदासीनता येऊ देत नाही, हसत खेळत काम करतात, त्यामुळे बाकीच्यांना सुद्धा काम करायला उत्साह वाढतो. अतिशय कल्पनाशील असतात. त्यांच्यासाठी एक जरुरीची गोष्ट आहे की त्यांनी अहंकाराला, इगोला काबू ठेवलं पाहिजे. त्यांनी इगोला कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे. यांनी संकटांना ओढून घ्यायचं नाही. दुसरं काही सवय असते त्यांना की जो अवघड गोष्टी करायच्या, खतरो के खिलाडी बनायचं, या गोष्टी त्यांना आवडतात, तर त्यांनी तसं करायचं नाहीये. त्यांच्याकडे अतिशय सुंदर अशी बुद्धिमत्ता आहे. त्या बुद्धिमत्तेच्या जोरावर ते आपलं करिअर खूप चांगलं करू शकतात. त्यामुळे त्यांनी जास्त प्रमाणात रिस्क घ्यावी, घेऊ नये. आता ह्यांना जे धनुराशीचे लोक आहेत ह्यांना कफ, दमा असे विकार जास्त प्रमाणात आढळून येतात. कफचा त्रास असतो, दम्याचा त्रास असतो या लोकांना. या धनुलग्नावरती जन्माला आलेले महान व्यक्ती तुम्हाला सांगतो. स्वामी विवेकानंद, स्वातंत्र्यवीर सावरकर, बालगंधर्व, कृष्ण मेनन, ह ना आपटे, राणी एलिझाबेथ, शाहू मोडक, सयाजीराव गायकवाड, V Shantaram, Ishwar Chandra Vidyasagar, Raja Rammohan Roy, Herbert Spencer, Shriman Paul Shetty, Rajendra Prasad, Pandit Satawalekar, Max Muller जर्मनमधला लेखक, चिंतामणराव वैद्य, सातवे एडवर्ड इंग्लंडचा राजा, विल्यम ग्लस्टर अर्थतज्ञ Ricardo Duke of Wellington, Ramshastri Prabhune भारतातले पहिले सर्वोच्च न्यायाधीश पेशव्यांचे, ज्यांनी पेशव्यांना सुद्धा फाशीची शिक्षा सुनावली होती, वॉल्टर, स्वामी विद्यारण्य, सम्राट हर्षवर्धन, ज्यांनी आपली सर्व संपत्ती समाजाला वाटून टाकली आणि बौद्ध धर्म स्वीकारून धर्माचा प्रसार करायला निघून गेले. जुलियस सीझर, इंग्लंडमधला राजा, ब्रिटिश गिरीश कर्नाड, कर्नाटक.